कर्माचे भोग काहीही करा पण कर्म पिच्छा कधीच सोडत नाही हयाजन्मी नाही तर पुढच्या जन्मी त्याचा हिशोब चुकता करावाच लागतो एक अत्यंत धार्मिक राजा होता तो न्याय आणि देवभक्त होता त्याने एक महादेवाचे मंदिर बांधले आणि एका ब्राह्मणाची पुजारी म्हणून नियुक्ती केली तो ब्राह्मण अत्यंत धार्मिक आणि समाधानी होता त्याने कधीही राजाकडे काहीही मागितले नाही राजा देखील त्याच्या स्वभावावरती खूप आनंदित होता राजाच्या मंदिरात तो बावीस वर्षापासून पूजा करत होता पण त्याने राजाला कधीही कोणताच प्रश्न विचारला नाही राजाला एक मुलगा होता राजाने त्याला शिक्षित करून विद्वान बनवले आणि तो मोठा झाल्यावर एका सुंदर राजकन्याशी त्याचे लग्न लावून दिले ज्या दिवशी राजकनेला लग्न करून तिच्या महालात आणले त्या रात्री राजकनेला झोप येत नव्हती ती इकडे तिकडे फिरू लागली तेव्हा ती आपल्या पतीच्या पलंगाजवळ आली तिथे ती तिला हिरेरत्नांनी जडलेली तलवार पडलेली दिसली राजकन्येने ती तलवार मयानातून बाहेर काढली तेव्हा ती धारदार तलवार पाहून ती घाबरली आणि भीती पोटी ती तलवार तिच्या हातातून पळून राजपुत्राच्या मानेवर पडली राजपुत्राचा शिरच्छेद झाला आणि त्याचा मृत्यू झाला पतीच्या मृत्यूमुळे राजकन्येला खूप वाईट वाटू लागले तिने देवाला प्रार्थना केली की हे परमेश्वरा माझ्याकडून अचानक हे पाप कसे घडले माझा नवरा माझ्याच हाताने मेला हे सत्य तुम्हाला आधीच माहीत आहे पण मी हे सत्य कोणाला सांगणार नाही कारण यामुळे माझ्या आई वडिलांची आणि सासरची बदनामी होईल आणि कुणीही त्यावर विश्वास ठेवणार नाही सकाळी जेव्हा पुजारी विहिरीवर आंघोळीसाठी आला तेव्हा राजकन्या त्याला पाहून आरडाओरडा करू लागली आणि म्हणाली माझ्या पतीला कोणीतरी मारले आहे लोक जमले आणि राजा आला त्याने विचारले कुणी मारले तेव्हा ती नववधू म्हणू लागली मला माहीत नाही कोण होता पण त्याला महादेवाच्या मंदिरात जाताना मी पाहिलं होतं राजासह सर्वजण मंदिरात आले तेव्हा त्यांनी ब्राह्मणाला पूजा करताना पाहिले त्यांनी त्याला धरले आणि विचारले तू राजकुमाराला का मारलेस ब्राह्मण म्हणाला मी राजकुमारला मारले नाही मी त्याचा राजवाडाही पाहिला नाही देव साक्षी आहे न बघता एखाद्याच्या गुन्हासाठी त्याला दोष देणे योग्य नाही ब्राह्मणाचे कोणी ऐकत नव्हते हा ब्राह्मण निर्दोष आहे असे राजाला पुन्हा पुन्हा वाटायचे पण अनेकांच्या सांगण्यावरून राजा ब्राह्मणाला म्हणाला की मी तुला फाशीची शिक्षा देत नाही तर ज्या हातानं तू माझ्या मुलाला तलवारीने मारले मी तुझा तो हात कापण्याचा आदेश देतो असे बोलून ब्राह्मणाचा हात कापायचा आदेश दिला यावर ब्राह्मण फार दुःखी झाला राजाला अधर्मी समजून देश सोडून गेला तेथे त्यानं शोध सुरू केला की त्याला एखाद्या विद्वान ज्योतिषी सापडला तर त्याला कोणताही गुन्हा न करता हात कापण्याचे कारण विचारावे त्याला कोणीतरी कापण्याचा आदेश देतो असे बोलून ब्राह्मणाचा हात कापायचा आदेश दिला यावर ब्राह्मण फार दुहखी झाला राजाला अधर्मी समजून देश सोडून गेला तेथे त्यानं शोध सुरू केला की त्याला एखाद्या विद्वान ज्योतिषी सापडला तर त्याला कोणताही गुन्हा न करता हात कापण्याचे कारण विचारावे त्याला कोणीतरी झाला आणि मनात म्हणू लागला की मी हात कापण्याचे कारण विचारायला आलो होतो पण आता मी प्रथम त्यांची अवस्था विचारेन इतक्यात ज्योतिषी आले घरात प्रवेश करताच बायकोने अनेक वाईट शब्द बोलून त्याचा अपमान केला पण ज्योतिषी गप्प राहिले आणि बायकोला काही बोलले नाहीत त्यानंतर ते गादीवर बसले ब्राह्मणाला पाहून ज्योतिषी म्हणाले ब्राह्मण देवा तू इथे का आलेला आहेस त्याबद्दल काय विचारायचे ते विचार ब्राह्मण म्हणाला अगोदर मला हे सांगा की तुमची बायको तिच्या जिभेने तुमचा एवढा अनादर का करते जो कुणाला सहन होत नाही आणि तुम्ही सहन करता याचं कारण काय यावर ब्राह्मण म्हणाले ही माझी बायको नाही माझे कर्म आहे जगात तुम्ही कोणाला भेटता म्हणजे भाऊ मुलगा शिष्य पिता बुरू नातेवाईक ते, ते कोणीही असो ते सर्व तुमचे कर्म आहे ही बायको नाही माझं कर्म आहे आणि ते भोगल्याशिवाय मला पर्याय नाही कोणतीही शुभ किंवा अशुभ कृत्ये केली तर ती भोगावीच लागतात कर्माचा अनुभव न घेता कितीही वर्ष निघून गेली तरी ते टाळता येत नाही म्हणून मी माझ्या कर्माचा आनंदाने आनंद घेत आहे माझ्या पत्नीला शिक्षा देखील करत नाही जेणेकरून मला भविष्यात या कर्माचे परिणाम भोगावे लागू नयेत तेव्हा ब्राह्मणाने विचारले ज्योतिषी तुम्ही असे कोणते कर्म केले होते तेव्हा ज्योतिषी म्हणाले ऐका माझ्या मागील जन्मी मी कावळा होतो आणि माझी पत्नी गाढव होती तिच्या पाठीवर एक फोड आले होते त्या फोडाच्या दुखण्याने ती खूप दुःखी होती आणि अशक्तही झाली होती माझा स्वभाव खूप वाईट होता म्हणून मी तिच्या फोडाला चोच मारून आणखी दुखखी करायचो त्यामुळे ती वेदनेमुळे उडी मारायची तेव्हा तिची अवस्था पाहून मला आनंद व्हायचा माझ्या भीतीमुळे ती सहजासहजी बाहेर पडत नसे पण मी तिला शोधत फिरायचो ती मला जिथे भेटायची तिथे मी तिला दोहखी करत असे माझ्याकडून तिचा खूप छळ होत होता ती त्या गावातून दहा बारा मैल दूर अंतरावर गेली तिथे नदीच्या तीरावर ती घनदाट जंगलात हिरवे गवत खाऊन माझ्या दुखापती टाळून आनंदाने राहिली पण मी तिच्याशिवाय राहू शकत नव्हतो तिला शोधत शोधत मी त्या जंगलात पोहोचलो आणि तिथे तिला पाहून मी तिच्या पाठीवर जोरात चोच मारली आणि माझ्या चोचीने तिच्या हाडाला छिद्र पडले माझी चोच मात्र त्यात अडकली अनेकदा प्रयत्न केले तरीही माझी चोच सुटली नाही मी पण चोच काढायचा खूप प्रयत्न केला पण ती बाहेर आली नाही पाण्याच्या भीतीने हा दृष्ट मला सोडून जाईल असा विचार करून ती नदीत शिरली पण तिथेही मला चोच काढता आली नाही अखेर वैतागून तिने मोठ्या प्रवाहात प्रवेश केला नदीच्या वेगवान प्रवाहामुळे आम्ही दोघेही वाहून गेलो आणि मध्येच मरण पावलो मग नदीच्या प्रभावाने ती ब्राह्मण झाली आणि मी मोठा ज्योतिषी झालो आता ती माझी पत्नी आहे ती तिच्या तोंडून शिविगाळ करून मला मरेपर्यंत दुखावेल आणि मी ते माझ्या भूतकाळातील कर्माचे फळ समजून सहन करेल मी तिला दोष देणार नाही कारण ते मी केलेल्या कर्माचं फळ आहे आता ज्योतिषी ब्राह्मणाला म्हणाला की आता तुम्ही सांगा तुम्ही का आले आहेत तेव्हा ब्राह्मणाने सर्व हकीकत सांगितली आणि विचारले की अधर्मी पापी राजाने मला शिक्षा का केली माझा हात का कापला ज्योतिषी म्हणाले राजानं तुझा हात कापला नाही तुझ्या कर्माने तुझा हात कापला तुझ्या मागच्या जन्मी तू तपस्वी होतास आणि राजकन्या गाय होती राजपुत्र कसाई होता जेव्हा त्या कसायन गायला मारायला सुरुवात केली तेव्हा बिचारी गाय आपला जीव वाचवून जंगलात पळून गेली मागून कसाई आला आणि तुम्हाला विचारले इथे गाय गेली का तुम्ही खोटे बोलणार नाही अशी शपथ घेतली होती म्हणून जेव्हा तुम्ही हातानं गाय गेली होती त्या दिशेने दाखवले तेव्हा त्या, त्या कसाऱ्याने जाऊन गायीला मारले तो नदीच्या काठावर तिचे कातडे काढत होता इतक्या त्या जंगलातून एक सिंह आला आणि गाय आणि कसाई या दोघांना खाऊन त्यांची हाडे नदीत वाहून गेली नदीच्या प्रवाहातून वाहून गेल्यामुळे कसाई राजकुमार म्हणून आणि गाय राजकन्या म्हणून जन्माला आली मागील जन्मी केलेल्या कर्माने दोघांना एका रात्रीसाठी एकत्र आणले कारण कसायाने गायीला विळ्याने मारले होते त्यामुळे राजकुमाराचे डोके कापले गेले विळ्याने मारले होते त्यामुळे राजकुमाराचे डोके कापले गेले आणि अनावधानानं राजकनेच्या हातून तलवार पडल्याने त्याचा मृत्यू झाला अशा प्रकारे कर्माने निकाल दिल्यानंतर संन्यास घेतला हाताच्या इशाऱ्याने तुम्ही जे कृत्य केले होते त्या पापामुळे तुमचा हात कापला गेला आहे जी तुमची चूक आहे इतर कोणाचीही नाही ज्यामुळे मनुष्य दृढ स्थान प्राप्त झाल्यानंतर कर्माच्या बंधनातून मुक्त होतो म्हणूनच म्हणतात कर्माची फळ हे भोगावेच लागतात मग ती चांगली असो की वाईट म्हणूनच कर्म चांगले करा फळ चांगलेच मिळते